भूमिकामुळे Ashish Shelar ने आम्हाला सपोर्ट केला ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये, त्याच्यामुळे ही निवडणूक बिनविरोधात झाली आहे.
अ, निवडणूक बिन बिनविरोध जरी झाली असली तरी अ, शेवटच्या टप्प्यात तुमच्या उमेदवारीला कोर्टातही आव्हान दिलं गेलं. आज सुनावणी तर अ, झालेली आहे, पण निकाल उद्या येणार आहे. तर तुम्हाला काही वाटतं का की कायदेशीर पेच निर्माण होऊ शकतो?
इंटरिम स्टे त्या गोष्टीला दिला नाही आहे आणि जी प्रोसेस चालू आहे, माझे वकील आणि त्या गोष्टीला फेस करतायत आणि Mumbai Cricket Association म्हणून त्यांनी त्यांची बाजू मांडली आहे, तर ते येणाऱ्या काळात आपला तो निर्णय कळेल.
आजच्या या अ, निवडणुकीच्या निमित्तानं आज मुख्यमंत्र्यांची सकाळी भेट घेतली होती. खरं तर शेवटच्या क्षणापर्यंत अ, अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. काय भावना होती आणि मुख्यमंत्र्यांनी काय आपल्याला सांगितलं?
Mumbai Cricket Association देशामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावते. माननीय मुख्यमंत्री असतील किंवा Sharad Pawar साहेब असतील, त्या दोघांचं म्हणणं झालं की कुठेतरी मुंबई क्रिकेटमधलं जे आपलं क्रिकेट आहे, जी रिच हिस्ट्री आहे, जी लिगसी आहे, ती कुठेतरी चांगल्या प्रकारे पुढे नेली पाहिजे. एक कंटिन्युटीसाठी म्हणून आम्हाला सर्वांना दोन्ही नेत्यांनी सपोर्ट केला आणि आशिषजींनी सुद्धा या गोष्टीला सपोर्ट केला.
नाही, पण तुमची बिनविरोध निवड झाली असली तरी उरलेली जी अन्य पदं आहेत, अन्य चार महत्वाची पदं आणि अपेक्स काउन्सिलची, त्यासाठी निवडणूक होते आहे, तर त्यासाठी आता पुढची स्ट्रॅटेजी कशी असेल?
बघा, MCA ही एक फॅमिली आहे आणि या फॅमिलीमध्ये भांडणं असतात, निवडणुका होत असतात, पण शेवटी सगळ्यांचा एक आमचा जो कॉमन अजेंडा हा क्रिकेट आहे आणि त्या एका अजेंडावर आम्ही ही निवडणूक आता लढू पुढे जाऊन.
तेव्हा क्रिकेटमधली लिगसी कायम राहावी या हेतूनं अनेकांनी जो अर्ज आहे तो माघारी घेतल्याचं.